अध्यक्ष, प्रमुख पाहुण्या आणि सर्व शिक्षक वर्ग, तसेच लाडक्या प्रिय आज जे जे काही तुम्हाला विशेषण मिळाले भरपूर, तर अशा तुम्ही विद्यार्थिनी. तर तुम्हाला एक विनंती आहे, अगोदर तुम्हाला ऐकावीच लागणार आहे आज. सगळ्यांनी मोबाईल ज्यांचे पाहत आहात, ज्यांना फोटो काढायचे त्यांनी नंतर काढणारच आहात. आवाज येतोय मागे? पाडेवार ग्रुप, सवने ग्रुप, इकडे शहाणे ग्रुप, सगळ्यांचं लक्ष पाहिजे समोर. मी अत्यंत टू the point बोलणार आहे तुम्हाला की जे तुमचा बोर्डाचा पहिला पेपर आहे, तुम्ही पहिल्यांदाच बोर्डाला सामोरे जात आहात, बरोबर ना? सप्लिमेंटरी आहे का कोणी? हां, थोडंसं ताड बसा. पुन्हा पुन्हा परीक्षा न देण्यासाठीच्या सूचना आहेत ह्या. पुन्हा पुन्हा म्हणजे सप्लिमेंटरी पुन्हा पुन्हा देण्यासाठी. ओके, तर पहा, पाटील मॅडमनी, देशमुख सरांनी, कुंभकर्ण मॅडमनी सगळ्यांनीच बरंचसं तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यापैकी थोडंसं मला वाटतं की हे सांगायला पाहिजे तुम्हाला. तर हे तीन तास जे असतात, तीन तास दहा मिनिट तुमच्या परीक्षेचे, ते खूप महत्वाचे असतात. तर आतापासून तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन ते तीन तास कसे जातील चांगल्या पद्धतीने आणि आपण पेपर किती चांगल्या पद्धतीने लिहिणार आहे त्याकडे लक्ष द्यायचं. ठीक आहे. बारकोड स्टिकर आणि होलोक्रॉप स्टिकर हे नवीन प्रकार तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बारकोड स्टिकर हातात आल्याच्या नंतर तुमचे हातपाय थरथर करणार आहेत. आलं लक्षात? तुम्हाला हे माहीत नाही, आमच्या सगळ्या शिक्षकांना माहीत आहे, म्हणून तुम्हाला हे सांगते. बारकोड स्टिकर आणि होलोक्रॉप स्टिकर हे असतात, ते शिक्षकांना वर्गात जे काही गार्डिंग करणार आहेत त्यांना चिटकवायला सांगायचे. ठीक आहे. चुकीनं काय होईल, एकीकडे तुमचा नंबर असतो आणि एकीकडे पिनकोड टाईप असं रेषा असतात, तर ते शिक्षक तुम्हाला लावून देतील. घाई गडबडीमध्ये उलटा सुलटा झाला तर तुमचा वेळ त्यामध्ये जाऊ शकतो. काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि शेवटच्या एक तासामध्ये काळे असे होलोक्रॉप असतात, तर ते तुमच्या नंबर जिथे लिहिलेला आहे, सही जिथे केलेली तिथे शिक्षक चिटकून देत असतात. ठीक आहे. तुम्हाला कोणी सांगत असतं की अभ्यास नाही झाला तर काही ताण घ्यायचा नाही, आपण कॉपी करू शकतो. आहे की नाही? मी तुमच्यासोबत नव्हते, पण मी तुमचा व्हिडिओ पाहिलेला आहे की आपल्या शाळेने तुमच्याकडून शपथ घेऊन घेतलेली आहे, बरोबर आहे? शपथ दिलेली आहे तुम्हाला की आम्ही कॉपी करणार नाही. हा, ज्यांनी नाही घेतली त्यांनी पण हे पाळायचे, नाही तर मग पाच वर्षासाठी तुम्हाला आराम भेटणार आहे. तर ज्या विद्यार्थिनींनी सोबत कागद आणलेला असेल, नसेल, दुसऱ्या मुलीचा मुलाचा कागद घेतला असेल, म्हणजेच कॉपी पाहिलेली असेल, तर त्या आदरणीय विद्यार्थिनींना पाच वर्ष रेस्ट्रिक्टेड अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्यावर गुन्हा दाखल होत असतो. समजायले? पाच वर्ष तुम्ही कुठलाही परीक्षा फॉर्म भरू शकणार नाही, दहावीचा परीक्षाही देता येणार नाही. आणि ती इन कॅमेरा परीक्षा असते, वर्गात कॅमेरे ऑलरेडी लावलेले असतात, त्या परीक्षा केंद्रावर ड्रोन सुद्धा फिरत असतात, यायला लक्षात. आणि मधल्यामध्ये ते शूटिंगवाले येत असतात, तुम्हाला कळणार पण नाही शूटिंग कशा पद्धतीने चालली, आणि तुम्ही परीक्षा देता देताच रेस्ट्रिक्टेड होऊ शकता.
तर त्यामुळे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कॉप्या काही करायच्या नाहीत आपल्याला आणि तीन तास हा पेपर अगदी व्यवस्थित सोडवायचा आहे. कोणी जर आपल्या अंगावर कागद फेकला तर त्या तुमच्या वर्गा जे काही गार्डिंग करणारे शिक्षक आहेत, मॅडम असतील, सर, त्यांना सांगायचं की सर, कोणीतरी माझ्या अंगावर टाकलं, हे उचलून टाक. आलं लक्षात? इकडे पण लक्ष द्यायचं आहे. आणि पेपर अवघड गेला तर त्या पेपरचा ताण घ्यायचा नाही. मराठीच्या पेपरला वेळ लागणार आहे भरपूर, माहिती आहे तुम्हाला, पण तुमची भरपूर प्रॅक्टिस झालेली आहे, सराव झालेला आहे, त्यामुळं त्याला काही घाबरायची गरज नाही. ठीक आहे. विज्ञानचा पेपर अवघड झाला किंवा गणिताचा अवघड गेला, इंग्रजीचा गेला, बऱ्याच जणांना मराठीचा पण कदाचित ज्यांची प्रॅक्टिस नाही त्यांना थोडंसं राहिलं तर टेन्शन येईल, पण टेन्शन घ्यायचं नाही. पहिला पेपर संपला की त्याचं टेन्शन सोडून द्यायचं, दुसरा पेपर त्याचं वाचन वाचन करायचं आणि तयारीला लागायचं. पहा, तुम्हाला सगळ्या शिक्षकांनी सांगितलेले की अनुक्रमे पेपर सोडवायचा आहे. अनुक्रमे म्हणजे काय? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा, अशा पद्धतीने तुम्ही पेपर सोडवायचा आहे. तयारी व्यवस्थित तुमची झालेलीच आहे, घाबरायची काही गरज नाही. सर्व विद्यार्थिनींना परीक्षेसाठी, बोर्डाच्या पहिल्या परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता जाता जाताच पाच पाच झेरॉक्स तुमच्या कशाच्या काढायच्या? हॉल तिकीटच्या काढायच्या आहेत. आणि तुमचं जे काही I D आहे, आयडेंटिटी कार्ड जे आहे, तर त्याला फोटो लावून पाटील मॅडमची सही शिक्का त्यावर घ्यायचा आहे. या लक्षात? हे न विसरता करायचे. आणि परीक्षा केंद्रावर जाताना हॉल तिकीट आणि I card must आहे, त्यामुळे ते सोबत घेऊन जायचं. पुन्हा एकदा तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा.